Good morning friends, Amhi doghi bahini या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. मी तुम्हाला आज दाखवणार आहे भगरीची खिचडी. याला तुम्ही भगरीची खिचडी म्हणू शकता किंवा वरईचा भातही बोलू शकतो. याला लागणार आहे भगर 1 वाटी, अर्धा वाटी शेंगदाणे, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं, 1 बटाटा, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा गूळ व 2-3 कोकम. प्रथम कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं घालायचं. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. त्या जरा लालसर झाल्यानंतर आपल्याला त्यात आपण जर चिरून धुवून स्वच्छ करून ठेवलेला बटाटा टाकायचा व बटाटा छान परतवून घ्यायचा आहे. बटाटा परतवून झाल्यानंतर आपल्याला बटाटा शिजण्यासाठी त्यावर 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचे आहे. आता आपला बटाटा छान शिजला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कूट घातल्यानंतर आपल्याला ते छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये मीठ घातल्यानंतर आपल्याला उकळी आल्यानंतर 2-3 कोकम, चवीनुसार गूळ घालायचा व ते हलवून घ्यायचं एकदा. भगर आपल्याला फोडणीच्या पाण्यात घालण्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने व नंतर ती त्या फोडणीच्या पाण्यात घालायची आहे. आपण भगर जी धुवून घेतली आहे स्वच्छ, ती आता आपल्याला ह्या पाण्यात घालायची आहे. भगर घातल्यानंतर आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे व बारीक गॅस करून 7 ते 8 मिनिट छान भगर शिजवू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता की आपली बऱ्यापैकी भगर होत आली आहे. तिला एकदा हलवून घ्यायचं व परत त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. भगर आपली आता तयार झाली आहे, तर त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आजपासून नवरात्र चालू झाली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांचे 9 दिवसाचे उपवास असतात. मग काहीतरी नवीन नवीन करायचं, तर म्हणजे चला आज आपण भगरीची खिचडी करूया. तुम्ही पण ही भगरीची खिचडी करून बघा, तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. Thank you.